येवला शहरात प्रवेश करणारा भाग म्हणजेच विंचूर चौफुली फत्तेबुरुज नाका या ठिकाणी रोजच वाहतूक कोंडी होत असते. याच अनुषंगाने येवला नगरपालिकेला अनेक तक्रारी देखील प्राप्त झाल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर येवला नगरपालिकेने आपले अतिक्रमण पथक घेऊन येवला शहरातील मेन रोड येथील भाजीपाला विक्री व इतर काही दुकाने हटवण्याची मोहीम हाती घेतली होती. सदरची दुकाने या दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने हटवून बाजूला केली. भाजीपाला विक्री ही बाजारतळ या ठिकाणी नव्याने बांधण्यात आलेल्या ठिकाणी व्हावी अशी सूचना नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी यावेळी त्यांना दिली आहे. मात्र सदरचे विक्रेते हे पुन्हा रस्त्यावर येऊन बसतात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. म्हणून येवला नगरपालिकेने हे अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेतली होती अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान रस्त्यावर व अतिक्रमण जागेवर दुकान लावल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा येवला नगरपालिकेने दिला आहे.